Listen carefully.
माझ्याकडे पहा.
Listen carefully, लक्षपूर्वक ऐका. And look at me, माझ्याकडे पहा आणि listen to me, माझे ऐका.
माझे ऐका.
बघा, काल आपण काय पाहिलं होतं? Daily English sentences. आज सुद्धा आपण तेच पाहणार आहोत. आता दररोज आपण नवनवीन वाक्य घेणार आहोत मयुरिका. आणि कालचे वाक्य तुमच्या चांगले लक्षात राहिलेले आहेत. आता आजचे सुद्धा आपल्याला शिकायचे आणि लक्षात ठेवायचे आणि बोलायचे. फक्त शिकून सोडून द्यायचं नाही, आपल्याला ते वापरात आणायचे, दररोज यूज करायचे, त्याचा वापर करायचा, आपल्याला बोलताना त्याचा वापर करायचा. बघा, पहिलं वाक्य आहे कृपया शांत राहा. कृपया शांत राहा.
रहा.
Keep quiet please. ज्यावेळेस वर्गामध्ये मुलं गोंधळ करत असतील त्यावेळेस आपण त्यांना काय सूचना द्यायच्या? Keep quiet please, कृपया शांत राहा. किंवा म्हणजे फक्त शांत राहा असेल तर कीप क्वाइट, कीप क्वाइट. त्यानंतर दुसरं वाक्य आहे मी आत येऊ शकते का? बघा, बऱ्याच वेळा शिक्षक वर्गामध्ये बसलेले असतात आणि मग मुलं बाहेरून यायला लागलेले असतात किंवा परिपाठ संपल्यावर मुलं आत येतात आणि शिक्षक वर्गामध्ये आहे. त्यावेळेस आपण एकदम वर्गामध्ये यायचं नाही न विचारता. त्यावेळेस आपण शिक्षकांची परवानगी घ्यायची आहे, बरोबर आहे का?
मॅडम, मी तुम्हाला रोज असं करते म्हणून.
शिक्षकांची परवानगी घ्यायची आपल्याला. आणि काय म्हणायचं रे? मी आत येऊ शकते का? तेच इंग्लिशमध्ये म्हणायचे, May I come in? काय म्हणायचंय?
मी रोज करते की
हा, छान, गुड गुड. हा, May I come in म्हणा एकदा माझ्या मागे. May I come in? हा, आता दररोज म्हणतात का?
May I come in, ma'am?
हा, हा, सर असतील तर May I come in sir, madam असतील तर May I come in madam.
Madam, मला सवय झाली. मी तर सगळ्या मॅडमच नाही.
समजलं? हा, नंतर आहे बघा, मी बाहेर जाऊ शकते का? बाहेर जाताना पण बरेच विद्यार्थी तसेच न विचारता जातात. बाहेर जाताना सुद्धा परवानगी घेतली पाहिजे आपण शिक्षकांची.
Got out, may I go out?
मग काय म्हणायचं रे? May I go out? May I go out? मी बाहेर जाऊ शकतो का? मी बाहेर जाऊ शकते का? May I go out? आजपासून म्हणतात May I go out?
हो.
मी बाहेर जाऊ शकते का? आणि आत येण्याला काय? May I come in? त्यानंतर पुढचं वाक्य बघा, मी पाणी पिऊ शकते का? वर्गामध्ये तुम्हाला तहान लागते, लागते की नाही? त्यावेळेस तुम्ही काय करता? पाणी पिता. मध्येच मग शिक्षक शिकवलेले असतात आणि उठून पाणी प्यायला जातात. त्यावेळेस तुम्ही शिक्षकांना विचारायचे, मी पाणी पिऊ शकते का? May I drink water?
May I go out?
May I drink water? काय म्हणायचंय?
May I
May I drink water, madam?
May I
किंवा May I drink water, sir? मी पाणी पिऊ शकते का सर? मी पाणी पिऊ शकते का मॅडम?
Can I drink water?
असं विचारायचे. May I drink water? मुद्दामच मी हे वाक्य घेतले आज, म्हणजे सारखी सारखी तुम्हाला लक्षात राहतील म्हणून. हा, मे I काय? May I go to, may I go out, may I drink water?
Go to
नंतर बघा, मी वॉशरूमला जाऊ शकते का? म्हणजे वॉशरूमला म्हणजे बाथरूमला, टॉयलेटला. त्यावेळेस विचारायचे आपल्याला. गौरी, listen carefully and look at me. हा, मी वॉशरूमला जाऊ शकते का? May I go to washroom? May I go to washroom? किंवा may I go to toilet? May I go to toilet?
I go
Washroom म्हणा किंवा टॉयलेट म्हणा, कोणतं पण म्हणा. May I go to toilet किंवा may I go to washroom?
washroom.
त्यानंतर आहे बघा, मी जेवायला जाऊ शकते का? May I go to dinner? May I go to dinner?
Dinner.
म्हणता येईल, लक्षात राहील. May I go to dinner? मी जेवायला जाऊ शकते का? त्यानंतर बघा, इकडे तिकडे पाहू नको. आता मी शिकवताना बरेच विद्यार्थी कोण इकडे बघतं, कोण तिकडे बघतं, शिकवण्याकडे लक्षच नसतं तिकडे, बरोबर आहे का? होतं ना असं? परिपाठामध्ये तुम्ही इकडे तिकडे पाहता. त्यावेळेस काय म्हणायचे? Don't look here and there. Don't look here and there. Don't look here and there. इकडे तिकडे पाहू नको. बोलाय, Don't look here and there. इकडे तिकडे पाहू नको. हे वाच किंवा हे वाचा. Read this. Read this. Read म्हणजे वाचा आणि धिस म्हणजे हे, हे, ह्या, ही. Read this म्हणजे काय? हे वाचा, हे वाच. नंतर आहे राईट, हे लिहा. Write this. हे लिहा, Write this. नंतर आहे जा आणि खेळ. आपण काल जा आणि अभ्यास कर असं म्हटलं होतं. काय होतं मग?
Go and play.
जा आणि अभ्यास कर, Go and study.
Go and play.
काय होतं यश? Go and study. जा आणि अभ्यास कर किंवा जा आणि आ?
Go and play. जा आणि होमवर्क कर.
जा आणि do homework. Homework कर, do homework. आणि आता या ठिकाणी काय आहे?
Go and play.
जा आणि खेळ. जा आणि खेळ.
Go and play.
Go and play.
Play. Go and play.
खेळण्यासाठी कोणता शब्द आहे? प्ले.
Play.
आणि जा म्हटण्यासाठी go.
Go.
Go and play. जा आणि खेळ किंवा जा आणि खेळा.
Go and play.
Go and play. हे ज्यावेळेस आम्ही दररोज बोलण्यामध्ये मी सुरुवात केली की नाही, तर आता रोज बोलण्यामध्ये मी हे वाक्य बोलणार आहे आणि तुम्ही सुद्धा ते समजून घ्यायचे आणि त्याचा तुम्ही सुद्धा तुमच्या वापरामध्ये, बोलण्यामध्ये ते वाक्य तुमच्या मुलांबरोबर खेळ, मित्रांबरोबर खेळताना बोलायचे. कालच सांगितले, चुकलं तर चुकू द्या, बरोबर आहे?
पण बोलायचं.
चुकत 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 शिकत असतं माणूस.
लक्षात आलं का तनुजा?
हो.
नीट बस, नीट सिट प्रॉपरली. समजलं सगळ्यांना? अंडरस्टँड?
हो.
Yes or no?
Yes.
हा.